महाराष्ट्रातील सातारा जिल्हा हा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सातारा जिल्ह्यातील राजकारणावर आणि समाजकारणावर काँग्रेसी विचारांचा प्रभाव राहिला आहे. सन दोन हजार आठ साली झालेल्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेअगोदर सातारा जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा मतदारसंघ होते. एक म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ आणि दुसरा कराड लोकसभा मतदारसंघ. या दोन्ही मतदारसंघामध्ये काँग्रेसी विचाराचे उमेदवार सतत विजयी होत होते. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील बहुतांश विधानसभा मतदारसंघामध्ये देखील काँग्रेसी विचाराचे उमेदवारच विजयी होत होते. पुढे एकोणीसशे नव्याण्णव साली शरदचंद्र पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सातारा जिल्ह्यावरती आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. विधानसभा निवडणुकीतही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चांगलं यश मिळवलं. त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा मध्यवर्ती बँक अशी जिल्ह्यातील महत्त्वाची सत्ता केंद्रे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या ताब्यात घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या झंझावातामध्येही महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व माजी आमदार विलासराव उंडाळकर यांनी सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचं अस्तित्व अबाधित ठेवलं होतं. दोन हजार चौदा नंतर भाजप पक्षाने या जिल्ह्यात जम बसवण्यास सुरुवात केली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने काँग्रेसचे त्यावेळेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला. भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर माढा मतदारसंघातून लोकसभेमध्ये विजयी देखील झाले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपने शिवेंद्रसिंहराजे भोसले, जयकुमार गोरे, अतुलबाबा भोसले अशा नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला आणि सध्या हे तीनही नेते भाजपचे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती विजयी झालेले खासदार उदयनराजे यांनीही आपल्या लोकसभा सदस्यत्वाचा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर उदयनराजे यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. सध्या उदयनराजे भोसले हे भारतीय जनता पक्षाचे सातारा लोकसभा मतदारसंघातील खासदार आहेत. अशा प्रकारे सध्या भारतीय जनता पक्षाने या जिल्ह्यामध्ये आपलं बस्तान बसवलं आहे. सध्या सातारा जिल्ह्यातील राजकारणाची पक्षनिहाय स्थिती बघायची झाली तर आठ विधानसभा मतदारसंघापैकी सर्वाधिक म्हणजे चार आमदार हे भाजपचे आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार उदयनराजे भोसले हे देखील सध्या भाजपमध्ये आहेत. भाजपने शिवेंद्रसिंहराजे भोसले व जयकुमार गोरे यांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन या जिल्ह्यामध्ये आपलं वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दोन आमदार विजयी झाले आहेत. सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शंभूराजे देसाई यांना देऊन एकनाथ शिंदे यांनी सातारा जिल्ह्यावरती आपली पकड कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देखील दोन आमदार विजयी झाले आहेत. अजित पवार यांनी मकरंद पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन सातारा जिल्ह्याच्या राजकारणात आपला पक्ष बळकट करण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही आमदार विजयी झालेला नाही, परंतु अनेक मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चांगली ताकद असल्याचं दिसून येतं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे माजी आमदार बाळासाहेब पाटील, माजी आमदार सत्यजितसिंह पाटणकर, विधान परिषद आमदार शशिकांत शिंदे तसेच संजीवराजे नाईक निंबाळकर अशा मातब्बर नेत्यांची फौज आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही आमदार नसताना स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यामुळे या पक्षाची चांगली ताकद आहे. आता काँग्रेस पक्षाबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेस पक्षाची या जिल्ह्यामध्ये चांगलीच दुरावस्था झाली आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यातून काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व जयकुमार गोरे हे दोन आमदार विधानसभेमध्ये विजयी झाले होते. पुढे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जयकुमार गोरे यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसचे सातारा जिल्ह्यातील एकमेव आमदार विजयी झाले होते. आणि आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचाही पराभव झाल्यामुळे सातारा जिल्ह्यातून काँग्रेसच्या आमदारांची संख्या शून्यावरती आली आहे. यातच पृथ्वीराज चव्हाण यांचे सहकारी व माजी आमदार विलासराव उंडाळकर यांचे चिरंजीव उदयसिंग उंडाळकर हे काँग्रेस पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. उदयसिंह उंडाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली होती. त्यांच्या या भेटीनंतर उदयसिंह उंडाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. यावर प्रतिक्रिया देताना उदयसिंह उंडाळकर यांनी राजकारणात प्रवाहासोबत जाण्याचं फायदेशीर असतं असं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या याच वक्तव्यामुळे उदयसिंह उंडाळकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेश निश्चित मानला जात आहे. आता वाढलेल्या वयोमानामुळे पृथ्वीराज चव्हाण यांना फार काळ राजकारणामध्ये सक्रिय राहता येणार नाही. त्याबरोबरच पृथ्वीराज चव्हाण यांची पुढची पिढी राजकारणामध्ये सध्या सक्रिय नाही. त्यामुळे काँग्रेसचं नेतृत्व करण्यासाठी सातारा जिल्ह्यामध्ये सध्या प्रभावी नेता नाही.
प्रत्येक तालुक्यातील काँग्रेसचे नेते व कार्यकर्ते हे संभ्रमावस्थेमध्ये आहेत. काँग्रेसची जिल्हा कार्यकारी संघटना ही फक्त नावालाच उरली आहे. प्रभावहीन नेते व निरुत्साही कार्यकर्ते यामुळे जिल्ह्यातील काँग्रेसची पक्ष संघटना पूर्णतः मोडकळीस आली आहे. आगामी काळात महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. आता जिल्ह्यातील पक्ष संघटनेची स्थिती जर अशीच राहिली तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सामोरं जाणं काँग्रेससाठी खूप कठीण जाणार आहे. जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला आपलं अस्तित्व दाखवता आलं नाही तर काँग्रेस पक्षावर जिल्ह्यातून नामशेष होण्याची नामुष्की ओढवली जाऊ शकते. आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं नेतृत्व या गोष्टीची दखल घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.